सोलापूर जनता सहकारी बँकेचे संचालक AG तथा आनंदराव कुलकर्णी यांचं कर्करोगाने निधन झालं. ते 80 वर्षांचे होते.
संत साहित्य सेवा संघाचे विश्वस्त तथा सोलापूर जनता सहकारी बँकेचे संचालक AG तथा आनंदराव कुलकर्णी यांचं मंगळवारी रात्री सोलापुरात कर्करोगानं निधन झालं. ते 80 वर्षांचे होते. राज्य विद्युत वितरण कंपनीचे तज्ज्ञ संचालक या उच्च पदावर त्यांनी काम केलं. भारत विकास परिषद, रोटरी क्लब अशा अनेक संस्थांवर त्यांनी विश्वस्त नात्यानं जबाबदारी पार पाडली होती. त्यांच्या जाण्यानं एक कुशल संघटक गमावल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली. गुरुवारी त्यांची अंत्ययात्रा होटगी रोड परिसरातील त्यांच्या राहत्या घरापासून निघून त्यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, सून, कन्या, जावई असा परिवार आहे.